नमस्कार सखीनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. रत्ना अलका माई देखे त्रिवेणीची नवलाई. मी शिवजागरानिमित्त शंकराचे भजन साधन करीत आहे. माझे नाव सौ मंदाकिनी रमेश येवले, सासर वडगाव, माहेर देवळा. किती शोधू मी शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. किती शोधू मी शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. कागदाचा महादेव केला रे, वाऱ्याने उडून गेला रे. कागदाचा महादेव केला रे, वाऱ्याने उडून गेला रे. किती शोधू मी शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात महादेव बेलाच्या पाण्यात. मातीचा महादेव केला रे, पाण्याने भिजून गेला रे. मातीचा महादेव केला रे, पाण्याने भिजून गेला रे. किती शोधू मी किती शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. वाळूचा महादेव केला रे, पाण्याने वाहून गेला रे. वाळूचा महादेव केला रे, पाण्याने वाहून गेला रे. किती शोधू मी किती शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. दगडाचा महादेव केला रे, पूजेशी कामाला रे. दगडाचा महादेव केला रे, पूजेशी कामाला रे. किती शोधू मी किती शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. सोन्याचा महादेव केला रे, चोराने चोरून नेला रे. सोन्याचा महादेव केला रे, चोराने चोरून नेला रे. किती शोधू किती शोधू मी किती शोधू मी रानात महादेव बेलाच्या पानात. महादेव बेलाच्या पानात. धन्यवाद.